तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात चढ्ढा रेसिडेन्सी वांगणी अंबर सखी महिलांसाठी विशेष बचत खाते माझी बचत माझा फायदा अंबरनाथ जय हिंद कोऑपरेटिव्ह बँक डोबिवलीतील राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या पथकाने गेल्या आठवड्याभरात धडक कारवाई करत बेकायदेशीरित्या परवाना देशी विदेशी दारूचा साठा जप्त केला राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या पथकाने डोंबिवली पश्चिमेकडील मच्छी मार्केट परिसरात एक मे ड्रायडे दिवशी देशी विदेशी मद्य विक्री करत असलेल्या एका महिलेला अटक केली महिनाबाई भोईर असं या अटक महिलेचं नाव आहे त्यापाठोपाठ डोंबिवली पूर्वेकडील निळजे येथे सापळा रचत बेकायदेशीरित्या विना परवाना असलेल्या विदेशी दारूच्या बाटल्यांनी भरलेला एक टेम्पोही जप्त करण्यात आला या प्रकरणात एकशे अठ्ठ्याऐंशी बिटर विदेशी दारू व बियर असा एकूण चार लाख तेरा हजारांचा मुद्देमाल जप्त करत अमित यादव या टेम्पो चालकालाही अटक करण्यात आली या दोघांनी हे विदेशी देशी देशीमध्ये कुठून आणले याचा शोध सुरू आहे डोंबिवली पश्चिमेकडील मच्छी मार्केट परिसरात एक मे ड्रायडेच्या दिवशी एक महिला देशी विदेशी दारू विक्री करत असल्याची माहिती डोंबिवलीच्या राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या पथकाला मिळाली होती या माहितीच्या आधारे मच्छी मार्केट परिसरात सापळा रचत राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या पथकाने विना परवाना दारू विक्री करणाऱ्या महिनाबाई भोईर या महिलेला अटक केली आहे तिच्याकडून देशी विदेशी दारू असा एकूण एक लाख एकतीस हजारांचा मुद्देमाल जप्त केला तसेच डोंबिवलीमध्ये बेकायदेशीर विना परवाना विदेशी मद्याची वाहतूक होत असल्याची माहिती डोंबिवलीच्या राज्य उत्पादन शुल्क विभाग पथकाला मिळाली होती या माहितीच्या आधारे डोंबिवली राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या पथकाने डोंबिवली पूर्वेकडील निळजे परिसरात सापळा रचत एक टेम्पो संशयास्पद रित्या आढळून आल्याने या पथकाने टेम्पो थांबून टेम्पोची झाडाझडती घेतली असता या टेम्पोमध्ये एकशे अठ्ठ्याऐंशी बल्क लिटर विदेशी दारू व बियर असा एकूण चार लाख तेरा हजारांचा मुद्देमाल आढळून आलाय या प्रकरणी राज्य उत्पादन शुल्क विभागाने गुन्हा नोंद करत टेम्पो व दारू जप्त केलाय या प्रकरणी अमित यादव या टेम्पो चालकाला अटक करण्यात आली आहे त्यांनी दारू कुठून आणली याचा शोध आता एक्साइज विभाग करत आहे ब्युरो रिपोर्ट मेट्रो न्यूज डोंबिवली जियाज मल्टीस्पेशालिटी अँड मॅटेटी हॉस्पिटल हे अंबरनाथ वेस्टला फातिमा हायस्कूलजवळ जवळ लोकेटेड आहे हे हॉस्पिटल पूर्णपणे कॅशलेस आहे व एन बी एच अॅक्रेटेड आहे या हॉस्पिटलमध्ये सुसज्ज अशा आय सी यू सुविधा आहेत तसेच इथे ओ टीमध्ये आपल्याकडे लेझर लॅब तसेच जनरल सर्जरी होतात आपल्याकडे गायनेक आणि गायनेक ऑपरेटिव्ह सगळे होतात त्याचबरोबर आपल्याकडे पिड्रॅटिशियन बालरोगतज्ञ तसेच आपल्याकडे फिजिशियन त्याचप्रमाणे आपल्याकडे फिजिओथेरपिस्ट कॉस्मेटॉलॉजिस्ट आपल्याकडे स्किन स्पेशलिस्ट हे सुद्धा अवेलेबल आहेत एक्सलाईफ हॉस्पिटल जे उल्हासनगरमध्ये केंद्रित आहे बेसिकली उल्हासनगर अंबरनाथ बदलापूर आणि त्याच्या बियॉन्डचे जे एरियाज आहेत याच्यासाठी एक नर्शरी रेफरन्स सेंटर करून काम करत आहे एकमेव हॉस्पिटल आहे जिकडे आपल्या एकच ग्रुपमध्ये सी टी स्कॅन टॅपलेब मशीन डायलिसिस मशीन इकोग्राफी प्लस सोनोग्राफी हे सर्व सुविधा अवेलेबल असतं प्लस एक न्यूरो इंटरव्हेन्शन टीम आहे अंडर डॉक्टर विवेक अग्रवाल सर जे आपल्याकडे इमर्जन्सी केसेसमध्ये हेड इंजुरी केसेस झाले किंवा स्पाईन इंजुरी केसेस झाले त्यामध्ये इमर्जन्सीमध्ये ऑपरेट आपल्याला करता येतात ज्यामुळे पेशंटचा जीव आपल्याला वाचवता येतं प्लस आपल्याकडे जे बाकीचे जे गव्हर्मेंट स्कीम्स आहेत जसं महाराष्ट्र पोलीस आहे सी जी एच एस आहे सेंट्रल गव्हर्मेंट हेल्थ स्कीम प्लस ई एस आय सीचे पेशंट्स जे असतात ते सेंट्रल रेल्वेचे पेशंट असतं ते सर्व पेशंटला प्लस चीफ मिनिस्टर रिलीफ फंडमध्ये पण आपण एनरोल्ड आहे तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत म्हाडा आणि चढ्ढा ग्रुप यांचा एकशे पंचावन्न एकर मध्ये महत्वाकांक्षी मेगा आवास टाउनशिप फक्त तुमच्यासाठी तर आजच संपर्क करा संपर्क क्रमांक उल्हासनगर असो अंबरनाथ असो कि बदलापूर ऊन पाऊस थंडी किंवा नैसर्गिक आपत्ती याची तमा न बाळगता आम्ही कर्तव्य दक्ष राहून काम करतो सर्व स्तरातील स्थानिक बातम्या काही क्षणातच सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचवतो ते फक्त मेट्रो न्यूज अवघ्या एक वर्षात हजारो प्रेक्षकांपर्यंत पोहोचलेली आपली नंबर वन तसंच विश्वसनीय वृत्तवाहिनी म्हणजे आम्हाला आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या वृत्तवाहिनी मेट्रो न्यूज ला सबस्क्राईब करा तसंच लाईक आणि शेअर करायला विसरू नका तुमच्या परिसरातील काही समस्या असेल किंवा काही माहिती असेल तसंच तुमच्या संस्थेची अल्पतरात जाहिरात द्यायची असेल तर मेट्रो न्यूज ला संपर्क पाच आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या मेट्रो न्यूज ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर वर प्रेस करा तसंच व्हिडिओ नक्की शेअर आणि लाईक करा धन्यवाद